pradhanmantri ujwala yojna. गरीब परिवारातील महिलांनाही धूरमुक्त स्वयंपाक करता यावा याकरिता केंद्र सरकारने ujwala yojna सुरू केलेली आहे. या योजनेमार्फत गरीब परिवारांना गॅस कनेक्शन फ्रीमध्ये दिले जात आहे. केंद्र सरकारमार्फत सुरू करण्यात आलेली ही योजना अतिशय चांगली योजना आहे. गरीब परिवारांना आर्थिक सहाय्य या योजनेमार्फत मिळत आहे. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ कसा घ्यायचा, योजनेचा लाभ घेण्याकरिता कोणती कागदपत्रे आपल्याकडे असणे आवश्यक आहे, उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्ज कोठे करायचे आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. pradhanmantri ujwala yojna दोन हजार पंचवीस या ठिकाणी पहा. आता योजनेचे नाव pradhanmantri ujwala yojna. योजनेची सुरुवात कधी करण्यात आलेली आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एक मे दोन हजार सोळाला या योजनेची सुरुवात झालेली आहे. कोणी सुरू केलेली आहे? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. योजनेचा उद्देश काय आहे? फ्री गॅस कनेक्शन उपलब्ध करून देणे. अठरा वर्षापुढील महिला. पुढे पहा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ. महिलांना मिळणार फ्री गॅस कनेक्शन. ग्रामीण भागातील प्रदूषण कमी करणे हा मुख्य हेतू आहे. महिला सशक्तीकरणाला वाव मिळेल आणि पी एम उज्ज्वला योजनामध्ये सबसिडी दोनशेहून तीनशे करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची पात्रता. पी एम उज्ज्वला योजनेमध्ये अर्ज करण्याकरिता ही पात्रता असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय अठरा वर्षे पूर्ण असावे आणि अर्जदार ही महिलाच असली पाहिजे. अर्ज करणाऱ्याच्या त्याच घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर दुसरे कनेक्शन नसावे. अर्ज करणारी महिला ही बी पी एलच्या परिवारातील असावी. आता पहा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा गॅस घेण्याकरिता आवश्यक कागदपत्रे. आधार कार्ड, जनधन बँक खात्याचे नंबर, पंचायत अधिकारी, नगरपालिका यांनी प्रमाणित केलेले बी पी एल प्रमाणपत्र, B P L ration card, passport आकाराचा फोटो, रहिवासी दाखला, जातीचा दाखला आणि कुटुंबाच्या स्थितीला आधार देण्यासाठी पूरक के वाय सी. योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्जदार महिलेकडे हे कागदपत्र असणे आवश्यक आहे. आता पहा, प्रधानमंत्री उज्ज्वला अर्ज कसा करावा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आपल्या जवळच्या गॅस एजन्सीमध्ये जावे. तिथे pradhanmantri ujwala yojna free gas कनेक्शनमध्ये अर्ज करण्यासाठी फॉर्म घ्यावा आणि त्यात विचारली सर्व माहिती बरोबर भरून फॉर्म जमा करून द्यावा. फॉर्म जमा करताना ते काही कागदपत्रे विचारतील.
ते त्यासोबत जमा करावे. अशा प्रकारे तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला उज्ज्वला योजनामध्ये अर्ज करू शकता. तर पहा, या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेण्याकरिता काय पात्रता असावी लागते, कोणती कागदपत्रे लागते, अर्ज कोठे करायचा आहे, ही सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर अशा प्रकारे अर्ज करून आपण उज्ज्वला योजनेचा लाभ घेऊ शकतो. योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.